बंदच होईना ग दुखायचं.
जायचं दवाखान्यात.
गाडी पण चालवाय कोण नाही. मला असं गाडीवर चालतं, गाडी चालवाय पण ताकद नाही, चटके बसते. राहतंय राहतंय राहतंय, चट चट असं आगीचा चटका कसं देतोय आपण तसं चटके बसायला. मान जरा बरं वाटतंय, हे नाही दुखत एवढं. या डाव्या साईडला पण एवढं नाही छातीत दुखत, पण उजव्या साईडला लय दुखतंय, म्हणजे असं थांबच ना.
जायचं मग दवाखान्यात.
गाडी कोण चालवणार?
मी.
खरं दमच निघाना बघ. मला असं वाटायलंय जाऊन ॲडमिट व्हावं मग.
कुठं?
दवाखान्यात.
कुठल्या सील?
चटकन आग उठते. एक काढलं की 10 उगवत्यात तिथं. तू एक काढाय बघायली, पण एक काढलं की दुसरे 10 येतात. लई त्रास व्हायलाय मला. असं वाटायलंय जाऊन ॲडमिटच व्हावं, तिथंच बसावं. थोडा वेळ झोपलो, झोप लागली मला चांगली, आणि पुन्हा आपण बाजू चेंज करतो ना, या अंगावरनं त्या अंगावर पडतो.
लय भारी पण झोपतात.
अगं या अंगावर आलो की दुखतंय मला, असं झोपच येत नाही सरळ. एक कोणत्या तर साईडला पडलो तरच झोप लागते.
मला झोप येईल आता.
काय कमेंट वाचायली काय तुझ्या व्हिडिओच्या? बरं वाटायला लागलं ना मला तर आपण व्हिडिओ बनवू. मी केलाय डोक्यात प्लॅन एक, तसे पोरांना मध्ये घेऊन बनवू व्हिडिओ. तो काय माझ्या मागं साडेसाती लागली काय ना.
निवांत. साडेसाती तुम्ही लावून घेतला.
मग काय करतोय, मान दुखत होती आणि परत ते चालू झालं. ती मान राहिली आणि हे चालू झालं.
मनानं चालू होत नाही. झोपताना लई चांगलं झोपता.
झोपेत माणूस गेला की तो कसा झोपला याचं त्याला माहीत असतंय होय. तू म्हणते चांगलं झोपतंय आणि वाईट झोपतंय.
माहीत असतंय. काय झाड?
वाचावा ग तो झाड.
त्याला काय होतं?
ऐ ग, दाबती काय असा? तेव्हा तुम्ही मसाज केला ना असा तर बरं वाटायलंय जरासा. बरं वाटलं ना, अजून आता सुरू झाले, बंदच होत नाही दुखायचं.
हातावर काय झालंय तुमचं?
कुठं तर? काय माहित, काय ना काय व्हायच लागलंय मला.
काटा असेल ते.
इथं काटा असते होय कुठं?
मग काय ते?
काहीच नाही ग, मी दाबला होता असं याला, त्यामुळं तसं वाटायला. काहीच नाही मध्ये.
वजन कमी करा तुमचं.
कसं पण कसं कमी करू?
8 दिवस जेवायचं नाही. 8 दिवस.
8 दिवस नाही जेवल्यावर मी वरती जाईल की डायरेक्ट. मी लय खातो का? खरं सांग बरं, लय खातो का मी?
नाही.
मग
एक दीड भाकर, जास्त जास्त दीड.
त्यातच तेवढं होतंय तर मी तर काय करू?
आ
आता अजून वाढलंय वाटायलंय मला.
माझं कसं काय वाढायला वजन?
एकेकांचं अंगच तसं असतंय, त्यांना किती पण खाऊ दे त्याला फरक पडत नसते. एकेकानं चटणी भाकर पण खाऊ दे पण त्याचं वजन वाढतंय, असं असतंय.
हम्म. मग जांभळ्याले
चॉकलेट खाऊ वाटायल्यात मला.
द्या की पैसे, मी आणते चॉकलेट. आवाज असायले.
सायलेंट फिलेंट काय नाही.
हा.
पोरगी झोपली खरंच, ती पण नाही. आणखी लोणचं खाऊ आपण, खरंच आण.
हम्म, हम्म, हम्म.
आंबट झार खाऊ वाटतंय मला असं. तरी पण तेव्हा लिंबू घेतला, त्याला कापला, वरून मीठ टाकलं आणि गप गप खाल्ला. <laughs> सांगायला तरी तोंडाला पाणी सुटायलंय माझ्या. माझा ना हा जो भाग आहे, मी आता जीभ फिरवता इकडं बघा, या भागात काहीच मला तिथं म्हणजे असं मेहसूसला काय म्हणतात मराठी शब्द, कायच वाटेना. म्हणजे तिथं काय मी खाल्लं आणि काय नाही खाल्लं तर ते तोंडच वेगळंच लागतंय. यावर्षी टिकले बघा लोणचं आमचे. आंबट आहेत, आंबट लागलं आता तर तोंडात टेस्ट आली. आंबट का असं सकाळपासून इच्छा होती माझी. ते आपलं बघून लेकर खात्यात, मग त्यात आजारी पडत्यात. दुष्काळ 13वा महिना. का दिलं टाकून?
मला आणि ते सैन खाल्ल्या, पेरू खाल्ल्या अगोदरच.
पेरू पेरू एवढे स्वस्त झालेत ना बास. 20 रुपये किलो, ते पण मोठमोठाले. किलोमध्ये तीनच बसत्यात असे पेरू 20 रुपये किलो. आणि ते चांगले पण लागायलेत बरं काही. गोड आहेत म्हणजे असं पण नाही की सपक खाय आणि काय. एवढे चांगले पेरू एवढे स्वस्त कसे झाले तेच कळना मला.
ठेवलेले.
पावसा पाण्यामुळं फळात पण किडे जंतू असतात ना, त्यामुळं तसं केलं असेल. जास्त नाही खायचं, ते बघून खायचं. या दिवसात फळं खायचेच नाही.
कच्च्या असल्यावर त्या ताळ्या नसतात.
काय सांगता येतंय कच्च्यात पण?
नसतात कच्च्या. कच्च्यात कशी शिरणार आहेत ते? त्यांना शिरायला तरी येते का?
नाही, पण असं पण आपण कुठं पिकलेले पेरू घेतो कधी पण कच्चेच घेत असतोय ना.
सगळ्यात जास्त त्रिशाला आवड आहे पेरूची.
गेल्या गेल्याच म्हणायला लागली ती, पप्पा पेरू घेऊन द्या.
हम्म.
लगेच घेतलेलं पेरू. पोरं आता येतील शाळेतून.
10 मिनिट, 10 मिनिट कमी असं.
किती वेळ?
5 मिनिट कमी 4.
मला कर म्हणा, ते तर आले तर कर मग थोडंसं.
ज्वारी नीट करायची होती मला, पण वेळच गेला.
तू गाडी शिक, ही मोटरसायकल खरंच उपयोगी आहे. चल तुला शिकवतो, पॅन्ट घाल.
हाय की पॅन्ट तर घातलेली आहे काय. घरी असले आणि कामावर असले तर पॅन्टच असते.
सायकल येते का तुला?
पण ही सायकल जमत नाही. याचं कसं की हँडल जवळ जाय की असं धरायचं.
ही रेंजर असते ना, ती आपली साधी.
साधी सायकल.
कधी मी बघितलं नाही ना पण तुला सायकल चालवताना.
सायकल चालवून पडल्याले ते गुडघ्यात दगड शिरल्याले, त्यामुळं सायकल बंद. पहिल्यांदा सायकल होती की आमच्याकडे तिकडं. आपल्याकडे इथं नव्हती का ती? आपण पाणी आणत होते ती सायकल.
पडल्याशिवाय कोणी शिकत नाही सायकल. सायकल शिकण्यासाठी हे पायावर जखम दिसतात काय माझ्या, त्या सगळ्या सायकलीसाठीच आहेत. गाडी शिक खरंच तू ही.
मी लईच काळी पडली पण.
मग तू पहिले तर कुठं गोरी होती.
सारखं माझा अपमान करतो का?
दादांनी माझा अपमान केलेला का असं कल्याणच्या दादांनी मला म्हणतंय, मला काळाच कस काय दिसायला. काल पण सांगितलंय हाच विषय मी. ते बोलले तू पहिल्यापासून कुठं गोरा तर आहे, तू काय तुला काय वाटलं तू गोरा आहे. मी गप्पच बघायला लागलो तोंडाकडं.
दादांनी सांगितल्याला खरं आहे की दुसऱ्याला काळ स्वतः गोर, स्वतःच काळ. तेवढी आणलेली लोणचं तेवढी खाऊन टाक.
खाणारच आहे मी.
त्रिशा बघितल्यावर मग खरं.
पापड खाऊ वाटतात ग गव्हाचे.
आ तसलं काय सांगू नका आता.
तोंड आता माझं टेस्टी टेस्टी मागायले, चवच लागेना ना त्यामुळे.
तसलं काय सांगायचं नाही. माझ्या बनवण्यापुरती ताकद नाही माझा.
त्यांना बरं वाटायले तरी.
आज लईच काम केलंय मी, कामाच्या जाण्यापेक्षा जास्त. माहित आहे का? घरातलं काय राडा कमी होतंय का?
आता तुझ्याशिवाय कोण करणार ना, ते तुला पण समजू दे.
लय वैताग आलाय मला.
एकटीच बाई आहेस तू घरात, मग कोण करणार आहे?
आणि ती कपडे तर इस्त्री केलेले ती एकीकडं आणि आमचे कपडे कुठे आहेत?
माझं माझं इस्त्री करून ठेवतोय मी एका कप्प्यात.
माझं माझं आम्ही पण असंच करतो का आमचे आमचे कपडे
मी लोणचं खातय म्हणत असतील काय बचा बचा खात बसलाय व्हिडिओ चालू करून.
का नाही.
खाऊ वाटायला आणि काय करू. तोंड बघ इकडं कसं झालंय, ओट बघ माझं इकडं बघ
लाल भडक.
कसं काय बरं असं व्हायलंय. ओट एवढे लाल कसे काय झालेत माझे,
लाले लावला.
लाली लिपस्टिक लावल्यागत. बघ की खरंच आतनं आलंय ना तोंडातलं.
गायच्या.
त्यांना नाही.
त्यांना सालपट निघते तोंडातलं.
नाही
नाही.
आजारी पडलो ना मी, तोंड माझं सपक झार पडून जात आहे, टेस्ट जाते तोंडातली.
मग
बोलत बोलत कसं एवढा मोठा व्हिडिओ होऊन जातो तेच नाही समजत. सॉरी बरं काय, तरी पण सगळे बघतात लास्टपर्यंत व्हिडिओ, मोठे जरी झाले तरी पण. Thank you, तुमचं प्रेम असाच असू द्या. तो आला लाग दिला बघ चटका बसला बघ छातीत.
नुसते अशी आगच उठते जोरात असं.
टक्कलवर आली ती पण केस.
माझ्या केसांना वाढ आहे, फास्टच वाढतात.
पण पांढरे पांढरे कमी जाईल.
आता काय ते 16-17 वर्षाचं व्हायच्या आधीच पांढरे होत्यात. माझं तसं झालेलं ना. आता माझं 28 चालू आहे. 28 मध्ये 48 दिसायला मी.
काल परवा दिवशी कामाला गेलतो ना, तिथं एक बाई होती. गेल्या वर्षी आम्ही फॉर्म बसवायला जात होता तिथली बाई. त्यांचा काय मालक गेलं वाटतं.
गेलं म्हणजे कुठं?
कायमचाच गेला.
माझी पण वाट बघायली काय तू?
नाही, ती बाई म्हणायची माझी पण पोरगी लग्नाला आली 25 वर्षाची. मी त्यांना म्हणले 25 वर्षात 3 लेकरं, ऑपरेशन सगळं झालंय आज. ती बाई डोकं दापटून गेला गेली.
मग कोणत्या जातीचे आहे बघायचं आहे का पाहुणे तिच्यासाठी?
आपण
माझ्याकडं स्थळ आलेलं यूट्यूबवरूनच. ती एक ताई होती, तर तिच्या भावासाठी माग म्हणत होती ती पोरगी बघा म्हणून. कितीक तर जण लागलेले माझ्या मागं असं. हा, अशी वेणी पण घालायची, तू नुसतं रोज उठते आणि तेच करते. काल तुझा मी व्हिडिओ बघितला, पेरूचा फॉर्म टाकलेला तो बुचड्यात.
काढून टाकला ते नंतर ते.
तर म्हणत होते सगळे चांगलं दिसते, तुझी कमेंट होत्या तसं. अयो 14 मिनिटं, सॉरी बरं काय, कान पकडून माफी, बाय बाय बाय.